अजित पवार गटाचे जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील आणि आपले कार्यकर्ते, आपण सर्वांनी हातामध्ये हात घालून तालुक्यामध्ये काम करायचं आहे. कोणाचे मागचे पुढे वादवाद असतील, सर्वांनी जरा एक पाऊल पाठी येऊन आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. आणि शेवटी देशामध्ये भाजपचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आपल्या सर्वांना आणायचं आहे. त्यासाठी आपले जे मार्गदर्शक असतील ते जे जे आपल्याला सांगतील त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी कामकाज करायचं आहे आणि तसं कामकाज आपल्या तालुक्यामध्ये चालू झालेलं आहे. दादा, आम्ही आमच्या शिवसेनेच्या जेवढे पदाधिकारी असतील त्या सर्वांनी याविषयी आज प्रत्येकाच्या गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये जाऊन भेट घेऊन प्रत्येकाची समजूत काढू. पण समोरचे जे आपले पक्षवाले आहेत त्यांनी सुद्धा कुठेतरी पाठी यायला पाहिजे. कारण गेले दोन दोन वेळा मी भाजपच्या कार्यकर्त्यांना स्वतः फोन लावून निमंत्रण दिलं, ते त्या सुद्धा कार्यक्रमात आलेले नाही, आज सुद्धा आलेले नाहीत. त्यांनी सुद्धा कुठेतरी म्हणजे एक पाऊल पाठी यायला पाहिजे. वादवाद सगळीकडे असतात, पण आज जर महाराष्ट्रातले आपले सर्व नेते एकत्र येत असतील तर आपण ग्रामीण भागातील सुद्धा जनता एकत्र यायला पाहिजे. कारण आज जो विकास होतोय तो या सर्वांच्या माध्यमातून होतोय, हे आपण सर्वांनी मान्य करायला पाहिजे. आज भाईंनी ज्या ज्या लोकांना मोठी केली ती काही लोक आपल्यासोबत नाहीत. मगाशी मोदी साहेबांनी सांगितलं की कोसुंबवाडीमध्ये जो कार्यक्रम झाला, आज जो उपजिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतोय त्याला समजायला पाहिजे होतं की आपण कोणाच्या म्हणजे कोणामुळे या नावारूपाला आलो. आज जर खेडमध्ये रामदासभाई आले नसते तर तुम्हाला या ठिकाणी कोणी विचारलं असतं काय? आज त्यांचे सहकारी कांगणे साहेब या ठिकाणी आहेत, आयंके साहेब या ठिकाणी आहेत. आज भाईमध्ये तुम्ही मोठे झालात आणि ज्या माणसानं तुम्हाला या ठिकाणी उभी केली त्या माणसामध्ये बोलती वेळी सुद्धा तोंड सांभाळून तुम्ही बोलायला पाहिजे. पण आज ती अक्कल तुमच्याकडे नाही. एवढा निर्लज्जित कळस तुम्ही आणताय. आज प्रत्येक गावामध्ये वाडीमध्ये गेल्यानंतर तुम्ही काय बोलताय काय नाही सर्व आम्हाला समजतंय. आज कोसुंबवाडीमध्ये गेले त्या ठिकाणी काय बोलायचं सुद्धा आम्हाला समजलं. पण तो लक्षात ठेवा, आम्ही सुद्धा भाईंच्या म्हणजे काम करतोय. जे जास्त आधीपणा केला तर तुम्हाला ठोकल्याशिवाय सुद्धा आम्ही शांत राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आज दादा, ज्यावेळी तुम्ही त्यांना आपल्या खेड तालुका केलं त्यावेळी आम्हाला तुम्ही फिरायला गाडी दिली होती आणि त्यांच्या मुलाचं लग्न होतं, इथे आई साहेब साक्षीला आहेत. आणि दादा, ती गाडी फक्त एक दिवस आम्हाला तुम्ही पक्षासाठी दिली, नंतर स्वतः आम्ही भाड्याची गाडी दुसरी केली, त्याला भाडं आम्ही दिलं. पण ह्या माणसाने ती संपूर्ण एक महिनाभर गाडी मुलाच्या पत्रिका वाटण्यासाठी वापरली. आज जो पक्ष आपल्यासाठी जे काही देतो ते आपण न करता नको ते धंदे ते पक्ष करत असाल, हे कितपत म्हणजे सर आम्ही सुद्धा सहन केलं जावे तुला. आज बोलायला गेलं तर खूप काय बोलता येईल. ज्यावेळी ते कोसुंबवाडीमध्ये भाईंदा बोलले त्यावेळेला त्यांना आम्ही फोन लावून निरोप पाठवलाय की तुम्ही आज या ठिकाणी बोललात, जर पुन्हा बोललात तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. तिथपासून जी मिटिंग झाली तिथपासून आजपर्यंत आम्हाला कुठे ती बातमी समजली नाही. पण ह्यापुढे जर भाईंबद्दल तो माणूस जर अपशब्द बोलला तर त्याला ठोकल्याशिवाय आम्ही नक्की गप्प राहणार नाही, या जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय. आणि कुणीतरी जवळ आम्ही सांगावं माझा.
अरे आज आपण होतो काय, झालो काय, सर्व बघायला पाहिजे. कुठली shivsena? आज shivsena कोणाची आहे? तो 8 दिवसामध्ये आपल्याला माहिती पडलाय, कोर्टाने निकाल दिलाय. आणि एवढा निकाल देऊन सुद्धा जर तुम्हाला अजून अक्कल येत नसेल तर ते तुमचं दुर्दैव आहे. आज बोलायला गेलं तर खूप काही बोलता येईल, पण आज इकडे आपला वेळ कमी आहे. पुढे तर आणि दोन कार्यक्रम आहेत, त्या ठिकाणी बाकी मान्यवरांना बोलायचं आहे. आज आपण या ठिकाणी तर मला वाटलं एक 100-150 लोक येतील आणि त्यामध्ये आपण बसण्याची व्यवस्था केली होती, परंतु श्रीकांत शेळके असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम मी या ठिकाणी चांगली उपस्थिती या ठिकाणी आपण दर्शवलीत, त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचं आणि महायुतीतील सर्व घटक पक्षांचं या ठिकाणी shivsena Khed तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.